प्रत्येकाच्या आयुष्यात प्रेमाचा अनुभव देणारे हे पहिले प्रेम असते पहिलं प्रेम आयुष्यातील सगळ्यात सुंदर दिवसांपैकी असते परंतु खूप कमी लोकांच्या नशिबात पहिलं प्रेम हे शेवटचं प्रेम असतं नाहीतर बऱ्याच जणांचं प्रेम हे अधुरच राहतं अशीच अमन आणि आरतीची कहाणी आहे अमन बारावीत होता आणि आरती अकरावीला दोघे पण एकमेकांना खूप आवडायचे पण कोणाचीच हिंमत नाही झाली माझं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून सांगायची दोघांच्या डोळ्यात साफसाफ दिसत होतं दोघांचे एकमेकांवर किती प्रेम आहे ते दोघांची भेट कॉलेजच्या गेटवर रोजच व्हायची हो दोघेजण एकमेकांकडे बघून स्मित हास्य करायचे कॉलेजला काही दिवस सुट्टी होती तेव्हा आमनला आरतीची खूप आठवण येत होती पण आरतीशी बोलणार कसं कारण आमनकडे तिचा नंबर नव्हता तिचं घर संपूर्ण नावसुद्धा ते माहीत नव्हतं आमन खूप उदास होता तर दुसरीकडे आरतीसुद्धा त्याला भेटण्यासाठी सुट्टी संपण्याची वाट पाहत होती काही दिवसांनी कॉलेजच्या सुट्ट्या संपल्या त्याला खूप आनंद होता कारण आज तो आरतीला भेटणार होता मस्त रेडी होतो आणि कॉलेजला जातो कॉलेजच्या गेटजवळ तिची वाट पाहत थांबतो बराच वेळ होतो पण ती काही येत नाही लेक्चर चालू होतात म्हणून तो उदास चेहऱ्याने क्लासमध्ये जातो त्याचं मन कशातच लागत नाही काही काय झालं असेल आज कॉलेजला पहिला दिवस आहे का आली नाही असे अनेक प्रश्न त्याच्या मनात येतात प्रॅक्टिकलसाठी सर्वांना लॅबमध्ये घेऊन जातात तेव्हा तिथे त्याला आरती दिसते आरतीला पाहून त्याला खूप आनंद होतो त्याला समजलं आरतीला आज वेळ झाला आहे म्हणून बऱ्याच वेळानंतर दोघे एकमेकांसमोर येतात पण काहीच बोलत नाहीत असाच बराच वेळ निघून जातो त्यानंतर सगळेजण आपापल्या क्लासमध्ये जातात थोड्या वेळानंतर मधली जेवणाची सुट्टी होती त्यावेळेस तिच्या क्लासमध्ये जाऊन तिच्याशी बोलण्याचा तो खूप प्रयत्न करतो पण हे सगळं करत तो स्वतःच्या टिफिन खायलाच विसरून जातो क्लासच्या बाहेर गिरट्या मारतच राहतो जेव्हा मार आरती त्याला एकटी दिसते त्यावेळेस तिला जाऊन सांगतो की कॉलेजच्या बाहेर बस स्टॉप आहे तिथे कॉलेज सुटल्यानंतर थोडा वेळ थांब प्लीज आरती ठीक आहे म्हणते दोघे पण कॉलेज सुटण्याची वाट बघू लागतात आरतीच्या मनात अनेक प्रश्न येऊन जातात की आम्ही भेटल्यानंतर आमनशी काय बोलायचं तो काय बोलेल याच्या ती विचार करू लागते थोड्या वेळानंतर कॉलेज सुटतं सगळे पण आपापल्या घरी जाऊ लागतात आमन आणि आरतीसुद्धा कॉलेजच्या बाहेर पडतात आणि बस स्टॉपवर भेटतात त्यावेळेस दोघांनाही समजत नाही की काय बोलावं दोघांचंसुद्धा हा हृदय धडधड करत होतं आमनचं धाडस करून तिला विचारतो आज तुला कॉलेजला यायला एवढा उशीर का झाला मी तुझी गेटजवळ खूप वाट बघत होतो आरती बोलते आज माझी बस चुकली म्हणून मला यायला उशीर झाला कॉलेजला दोघांमध्ये बराच वेळ गप्पा चालतात त्यानंतर मला जर तुझ्याशी बोलायचं असेल तर कसं बोलणार तुझा नंबर दे ना मला आरती बोलते तुला माझी असं काय बोलायचं आहे मी नंबर नाही देऊ शकत तेवढ्यात आरतीची बस येते आणि आरती त्याला बाय बोलून बसमधून निघून जाते आमन बराच वेळ बस स्टॉपवर तसाच उभा उभे राहून असतो आरती तर बोलायची इच्छा झाली तर आरतीशी बोलायचं कसं तिच्यासोबत कसा, कसा संपर्क साधायचा याचाच विचार करत तो घरी निघून जातो आमनला आरतीची खूप आठवण येत असते तर दुसरीकडे आरतीलासुद्धा आमनची खूप आठवण येत असते तिला बस स्टॉप बे बोललेल्या सगळ्या गोष्टी आठवत होत्या पहिल्यांदाच आरती आणि आमन एकमेकांशी बोलले होते आरती त्या सगळ्या गोष्टी आठवून एकटीच खूप हसत होती दुसऱ्या दिवशी कॉलेजच्या गेटवर दोघांची पुन्हा एकदा भेट होते दोघे पण एकमेकांना बघून खूप आनंदी होतात असेच कितीतरी दिवस चालू राहतं दररोज त्यांची भेट प्रॅक्टिकलच्या वेळेत लॅबमध्ये आणि कॉलेजच्या गेटवर तसेच बस स्टॉपवर नेहमीच होत राहते अमन एक दिवस विचार करतो असंच किती दिवस चालणार आता आरतीला मनातली गोष्ट सांगितलीच पाहिजे दुसऱ्या दिवशी परत दोघे पण बस स्टॉपवर भेटतात अमन खूप हिंमत करून तिला विचारायचं धाडस करतो पण आरती तर परीक्षाबद्दल बोलत होती त्यामुळे त्याला समजतच नाही काय बोललं पाहिजे तिचं बोलणं मध्येच थांबवत अमन म्हणतो मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे आरती बोलते हा बोल ना अमन आपले डोळे बंद करतो त्याचे हात का पाय कापत असतात तरीसुद्धा तो हिंमत करून तिला म्हणतो तू मला खूप आवडतेस माझं तुझ्यावर प्रेम आहे हे ऐकताच आरतीचे हृदय धडधड करू लागलं तिला समजतच नाही की काय बोलावं ती गप्पच राहते अमन तिला म्हणतो काहीतरी बोल प्लीज तू माझ्याबद्दल काय विचार करते आहेस कितीतरी वेळ आरती गप्पच होती अमन बोलतो मी तुझ्या उत्तराची वाट बघेन आणि तिथून निघून जातो आरती बराच वेळ बस स्टॉपवर तशीच उभी राहते थोड्या वेळानंतर तिची बस येते आणि ती घरी निघून जाते रात्रभर दोघे पण झोपत नाहीत आरती विचार करत असते काय उत्तर देऊ अमनला हे बरोबर आहे की चुकीचं कीच आहे त्यामुळे तिला झोपच लागत नाही तर दुसरीकडे अमन तिच्या उत्तराची वाट बघत त्याला झोपच लागत नाही तो विचार करत असतो की दुसऱ्या दिवशी आरती मला काय उत्तर देईल दुसऱ्याच दिवशी अमन कॉलेजला लवकर जातो तो बघतो तर आरती कॉलेजला आलीच नव्हती त्याच्या मनात अनेक प्रश्न पडतात की आरती का आली नसेल कॉलेजला काय झालं असेल तो कुणाला विचारू सुद्धा शकत नव्हता त्याला वाटत होतं की कुणाला समजलं तर आरतीला काही त्रास व्हायला नको त्याचं लक्ष कॉलेजमध्ये लागतच नाही त्याच्या मनात आरतीचाच विचार चालू असतो कॉलेज सुटल्यावर आमन बस स्टॉपवर जाऊन बराच वेळ उभा राहतो तिथे दोघेजण नेहमी भेटत होते उदास होऊन तो घरी निघून जातो या आशेवर आरती उद्या कॉलेजमध्ये भेटल्यावर तिला विचारेन आरती दुसऱ्या दिवशी कॉलेजला येते कॉलेज सुटल्यावर नेहमीप्रमाणे बस स्टॉपवर आमनला भेटते आमन तिला विचारतो काल का आली नव्हतीस कॉलेजला आरती बोलते खूप वेळ झाला होता म्हणून मी काल कॉलेजला आले नाही अमन बोलतो याच्या अगोदरसुद्धा खूप वेळा तुला उशीर झाला आहे कॉलेजला यायला तरीसुद्धा तू आली होती मग काल का नाही आलीस आरती बोलते काल खूपच उशीर झाला होता मी लेट उठले होते आणि बससुद्धा चुकली म्हणून मी काल नाही आले कॉलेजला अमन बोलतो मी तुला काहीतरी विचारलं होतं तू काहीच उत्तर दिलं नाहीस आरती बोलते काय उत्तर देऊ मलाच समजत नाही आहे आमन बोलतो यात न समजण्यासारखं काय आहे तुझ्या डोळ्यात समजतं तुझंसुद्धा माझ्यावर प्रेम आहे मी पाहिलं आहे तुझ्या डोळ्यात आरती हसायला लागते तो बोलतो मला समजलं तुझं उत्तर मला तुझ्याशी बोलायचे असेल तर कसं बोलणार तू तर तुझा, तुझा नंबरच मला दिला नाहीस ती बोलते तुझा नंबर दे मी तुला फोन करेन त्यावेळेस तू माझ्याशी बोल पण मी जेव्हा नसेल त्यावेळेस तू फोन नको करू कारण माझा फोन पप्पांच्या हातात असतो तो तिला नंबर देतो तेवढ्यात तिची बस येते आणि दोघे पण निघून जातात संध्याकाळी तो आरतीच्या फोनची वाट बघत राहतो रात्र होते तरीसुद्धा आरतीचा एकही फोन येत नाही दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये आरतीला भेटल्यानंतर ना तो विचारतो काल फोन का केला नाहीस मी तुझ्या फोनची वाट बघत होतो आरती बोलते काल माझा फोन माझ्या हातात नव्हता पप्पांच्याकडे होता त्यामुळे तुला फोन कसा करावा हेच समजलं नव्हतं आणि फोन केला तरी काय बोलावं हेच कळलं नव्हतं अमन बोलतो ह्या फोन केल्यावर काय बोलावं हे न कळण्यासारखं काय आहे फोन केल्यावर आपण बरंच काही आपोआप बोललो असतो आमन आणि आरती दररोज कॉलेज सुटल्यावर बसस्टॉपवर भेटत होते आता आरती म आमनला हळूहळू कॉल करायला ला लागली होती बऱ्याच गप्पा त्या दोघांमध्ये होत होत्या एक दिवस असा आला की आमनचा कॉलेजमधला शेवटचा दिवस होता कारण आमन बारावीला असल्यामुळे बारावीच्या बोर्ड परीक्षेच्या अभ्यासासाठी त्यांना सुट्ट्या पडणार होत्या दोघे पण कॉलेज सुटल्यावर बस स्टॉपवर भेटतात तेव्हा आरती खूप उदास होते कारण उद्यापासून आमन कॉलेजला येणार नाही म्हणून आमनसुद्धा खूप उदास होता कारण उद्यापासून आरतीला भेटता येणार नाही म्हणून आरती बोलते बोर्ड परीक्षेचा चांगला अभ्यास कर चांगले मार्क्स काढ मन लावून अभ्यास कर आमनचे डोळे भरून भेटून येतात तो बोलतो मी तुला उद्यापासून भेटू नाही शकणार आरती बोलते मी तुला तर रोज फोन करेन ना असा उदास नको होऊ अभ्यासाकडे लक्ष दे अमनला आरतीला घट्ट मिठी मारायची होती पण ते दोघे बस स्टॉपवर उभे होते म्हणून आरतीचा हात हातात धरून गप्प उभा राहतो आणि त्या दोघांना असं वाटू लागतं की हा क्षण इथेच थांबावा आणि आयुष्यभर ते दोघे जण सोबत असेच असावे आरतीचा बस येण्याचा टाईम होतो आरती बोलते मला आता घरी जायला हवं बस येण्याची वेळ झाली आमन आरतीचा हात सोडतच नाही बस येते आमन तिचा हात घट्ट पकडून राहतो तिचा हात सोडतच नाही आरती बोलते वेळ झाला तर मम्मीला काय उत्तर देणार एवढा वेळ का झाला म्हणून आरतीची बससुद्धा निघून जाते बघ बससुद्धा निघून गेली आता दुसऱ्या बसची वाट बघावी लागेल आमन तिच्याकडे बघतच राहिला दुसरी बससुद्धा आली आरती बोलते प्लीज आता मला सोड मला जावं लागेल नाहीतर मम्मी मला खूप ओरडेल आमन बोलतो तुला मला प्रॉमिस करावे लागेल तू मला दररोज फोन करशील म्हणून आरती त्याला प्रॉमिस करते आणि बस आल्यावर बसमध्ये चढते आमंतीच्याकडे बघतच राहतो आरती त्याला बाय बोलते तीसुद्धा त्याच्याकडे बघतच राहते आणि बस निघून जाते आरती त्याला दररोज फोन करत असते दररोज ते दोघेजण फोनवर बोलत असतात परी परीक्षा जवळ आलेली असते परीक्षेसाठी दोनच दिवस बाकी असतात आमनला आरतीला भेटायची खूप इच्छा असते त्यावेळे त्यामुळे तो आरतीला काही न सांगता कॉलेज सुटायच्या टायमिंगला ते नेहमी भेटायचे त्या बस स्टॉपवर जाऊन उभे राहतो कॉलेज सुटल्यावर आरती बस स्टॉपवर येते असते तेव्हा ती आमणला तिथे बघून खूप खुश होते इकडे तिकडे ती काही बघत नाही धावत पळत सुटते आणि आमणला बस स्टॉपवर जाऊन भेटते आणि म्हणून ते इथे कसं काय काल फोनवर तू काहीच सांगितलं नाहीस की येणार नाहीस असे म्हणून आपण बोललो तू तू तुला मला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून मी आलो आरती बोलते बरं झालं आलास मलासुद्धा तुझी खूप आठवण येत होती मला तुला भेटायचं होतं अमन बोलतो मला तुझी खूप आठवण येत होती म्हणून मी भेटायला तुला इथे आलो आहे आरती बोलते परीक्षेसाठी दोन दिवस फक्त बाकी आहेत अभ्यास कसा चालू आहे आमन बोलतो अभ्यास जवळपास झालाच आहे आरती बोलते तुला परीक्षेत चांगले मार्क्स घ्यायचे आहेत परीक्षेला एक दिवस बाकी असतो आणि आमनचा मोबाईल खराब होतो आमनचा छोटा भाऊ मोबाईलबरोबर खेळत खेळत पाण्यात मोबाईल टाकतो आणि त्याचा मोबाईल खराब होतो तो खूप उदास होतो की त्याला आता दुसरा मोबाईलसुद्धा मिळणार नाही कारण परीक्षा सुरू आहे त्यामुळे आता आरतीशी कसं बोलायचं याचं त्याला खूप टेन्शन येतं दुसरीकडे आरतीलासुद्धा समजत नाही काय झालं आहे फोन फोन काक लागत नाही अभ्यास करत असेल म्हणून बंद केला असेल परीक्षा झाल्यावर मला भेटायला येईल असं तिला वाटतं आमनसुद्धा सुद्धा विचार करतं की परीक्षा झाल्यावर जा आरतीला जाऊन भेटेल शेवटी तो दिवस येतो आमनचा शेवटचा पेपर असतो आमन विचार करतो आज पेपर झाला की सरळ बस स्टॉपवर जाऊन आरतीला भेटेल आज आमनचाही हिंदीचा शेवटचा पेपर होता तो लवकर लवकर पेपर लिहित होता तो खूप खुश होता की आज पेपर झाला की आरतीला जाऊन भेटणार पेपर संपतो आणि क्लासमध्ये येऊन लवकर निघून तो बस स्टॉपवर जातो कॉलेज सुटायला अजून दोन तास बाकी होते तरीसुद्धा तो लवकर जाऊन बस स्टॉपवर उभा राहतो ते दोन सुद्धा त्याला दोन वर्षासारखे वाटत होते कॉलेज सुटायची वेळ होते आमनला आरतीला केव्हा भेटतो असं झालं होतं शेवटी कॉलेज संपतं आणि आरती त्याला दिसते आरतीलासुद्धा आमन दिसतो आरती त्याला भेटण्यासाठी पळत पळत येत असते तिच्या हे लक्षातच येत नाही ती, ती, ती।, ती, ती रोडवरून गाड्या न बघता पळत येत आहे पळत येत असताना साईडहून एक ट्रक येतो आणि आमन काही करणार तेवढ्यातच ट्रक तिला धडक मारून निघून जातो आमनला काही कळतच नाही की नेमकं काय झालं आमन तिला रक्तबंबाळ झालेले बघून तिथेच बेशुद्ध होऊन पडतो बरेच लोक जमतात आणि ॲम्ब्युलन्सला फोन करून जवळच्या हॉस्पिटलमध्ये आरतीला घेऊन जातात आमनला जेव्हा शुद्ध येते तेव्हा तो हॉस्पिटलमध्ये जातो आणि आरतीच्या रूममध्ये जातो तर बघतो तर काय आरतीचे आई आईवडील आलेले असतात आरतीचे वडील डॉक्टरांना भेटतात आणि डॉक्टरांना विचारतात की आमची मुलगी आता कशी आहे तेव्हा डॉक्टर बोलतात की मी तुमच्या मुलीला नाही वाचू शकलो आय ॲम सॉरी हे hey, ऐकता सामनच्या पायाखालची जमीनच सरकते त्याला समजत नाही की काय करावे त्याला खूप मोठा धक्का बसतो आणि तो तिथूनच घराकडे रस्त्यावरून रडत रडत चालत असतो आज आरती माझ्यामुळे या जगात नाही आहे आज मी तिला भेटायला जर आलो नसतो तर आज आरतीचा जीव गेला नसता हे सगळं माझ्यामुळं घडलं आहे म्हणून तो स्वतःलाच दोष देत असतो तो म्हणतो की मी आरतीचा गुन्हेगार आहे संध्याकाळ होते तो घरी निघून जातो घरी गेल्यावर त्याची आई त्याला विचारते कुठे होतास इतका वेळ पेपर कसा गेला तो काहीच बोलत नाही आपल्या रूममध्ये जातो आणि स्वतःला कोंडून घेतो बराच वेळ खूप रडतो त्याला असं वाटतं जे काही घडलं ते माझ्यामुळंच घडलं असे बरेच दिवस जातात आणि एक दिवस त्याचा रिझल्ट येतो तर त्याला रिझल्टमध्ये चांगले मार्क पडले होते तरीसुद्धा त्याला त्याचा आनंद होत नाही त्याला आरतीची खूप आठवण येत असते तो म्हणतो आज आरती असते तर कितीतरी तिला आनंद झाला असता पण तिचा जीव माझ्यामुळे गेला मी स्वतःला कधीच माफ नाही करू शकत पुढच्या शिक्षेसाठी तो बाहेरगावी जातो पण तो आयुष्यभर स्वतःला माफ करत नाही त्याला दररोज आरतीची आठवण येत असते तो कोणाशी बोलत नाही दररोज आरतीच्या आठवणीने तो रात्री झोपताना खूप रडत असतो कितीतरी वर्ष होतात तरी, होता। तरी सुद्धा तो स्वतःला माफ करत नाही तो नेहमी आरतीचा गुन्हेगार असं स्वतःला समजत असतो आरतीचा जीव माझ्यामुळेच गेला म्हणून तो स्वतःला कधीच माफ करत नाही मित्रांनो तुमचं पहिलं आणि शेवटचं प्रेम एकच आहे ना आणि ते तुमच्यासोबत आहे ना कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि अशाच अनोख्या स्टोरीज ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूयात अशाच अनोख्या स्टोरीजमध्ये तोपर्यंत धन्यवाद